मंडळी, काल मोदींनी नाशिकमध्ये रॉयल एंट्री करून रोड शो केला आणि नाशकात लोकसभा निवडणुकीच्या चर्चेनं जोर धरला. कारण मोदींनी नाशकात केलेल्या भाषणात गेल्या 10 वर्षापासून आमच्या सरकारनं काय काय कामं केली याचा पाढा वाचून दाखवला. तसंच विरोधकांवरही जोरदार टीका केली. त्यामुळे आता नाशकात निवडणुकीच्या अनुषंगानं हालचाली सुरू झाल्यात. दरम्यान नाशिक लोकसभा मतदारसंघ हा उत्तर महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. मतदारसंघात इगतपुरी, देवळाली, सिन्नर, nashik मध्य, nashik पश्चिम, nashik पूर्व असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 3 ग्रामीण तर 3 शहरी मतदारसंघ आहेत. नाशिकचा राजकीय इतिहास पाहिला तर तिथं 1990 पर्यंत काँग्रेसचा प्रभाव होता. तिथूनच महाराष्ट्राचे शिल्पकार व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची 1963 साली बिनविरोध खासदार म्हणून निवड झाली होती. मात्र त्यानंतर अनुक्रमे भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची ताकद तिथं वाढत गेली. सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला तर नाशकासह महाराष्ट्रातलं राजकारण बरंच सैरभैर झालेलं आहे. नाशिकचा विचार केला तर सध्या तिथं शिंदेच्या शिवसेनेचे हेमंत गोडसे विद्यमान खासदार आहेत आणि त्याआधी 2014 साली सुद्धा ते नाशिकमधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. ही त्यांची दुसरी टर्म आहे. त्यामुळे आता 2024ला सुद्धा पुन्हा एकदा विजय मिळवून ते खासदारकीची हॅट्रिक करणार की येत्या काळात ठाकरे गटाचे नेते विजय करंजकर, अजितदादा गटाचे समीर भुजबळ यांच्याशी हेमंत गोडसेंना दोन हात करावे लागणार. कोण होणार नाशिकचा पुढचा खासदार, लोकांचा कल कुणाच्या बाजूने आहे, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. तर मंडळी, nashik लोकसभा मतदारसंघ गेल्या 10 वर्षापासून शिवसेनेकडे आहे. मोठ्या मताधिक्यानं खासदार हेमंत गोडसे तिथे निवडून आलेले आहेत. 2014ला त्यांनी तत्कालीन कॅबिनेट मंत्री असलेले chagan bhujbal यांचा मोठ्या फरकानं पराभव केला होता. पुढे त्यांनी 2019ला समीर भुजबळ यांचा 2,92,000 मतांनी पराभव केला आणि nashik आता शिवसेनेचा बालेकिल्ला आहे अशी जनमानसात प्रतिमा तयार केली. त्यापूर्वी म्हणजे 1989 सालापर्यंत nashik लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या वर्चस्वाखाली होता. दरम्यान 1989 साली प्रथमच तिथं काँग्रेसला नमवून भाजपचे दौलतराव आहेर निवडून आले होते. त्यानंतर मग आहेर यांनी हळूहळू nashik शहर व ग्रामीण परिसरात भाजपाची ताकद वाढवली. हिंदुत्ववादी विचारधारेला ग्राउंड तयार केलं आणि पुढं मग शिवसेनेनं त्या ग्राउंडवर बॅटिंग करायला सुरुवात केली. 1996 व 1999 साली 2 लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे राजाराम गोडसे व उत्तमराव ढिकले हे निवडून आले होते. त्यानंतर मात्र काँग्रेस पक्षाला नाशिकमध्ये उतरती काळा लागली आणि सध्या अशी परिस्थिती आहे की त्या मतदारसंघात काँग्रेसचा फक्त एकच आमदार आहे. दरम्यान लोकसभेसाठी तर नाशिकमध्ये काँग्रेसचा आश्वासक चेहरासुद्धा नाही अशी टीका विरोधक करत असतात. खरं तर 1999ला जेव्हा शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली होती तेव्हापासूनच त्यांनी नाशिकवर आपलं लक्ष केंद्रित केलं होतं. स्थापनेनंतर काँग्रेसच्या आधिपत्याखाली असणारा nashik लोकसभा मतदारसंघ त्यांनी राष्ट्रवादीकडे खेचून आणला. 2004ला राष्ट्रवादीच्या देवीदास पिंगळे यांनी शिवसेनेच्या दशरथ पाटील यांचा तर 2009ला राष्ट्रवादीच्या समीर भुजबळ यांनी त्यावेळी मनसेच्या तिकिटावर लढलेल्या हेमंत गोडसेंचा पराभव केला होता. पण 2009 साली शरद पवार यांनी समीर भुजबळांसाठी मराठा खासदारांचं तिकीट कापलं असा संदेश नागरिकांमध्ये गेला आणि पुढे तिथला मराठा समाजाचा मतदार शिवसेनेच्या मागं ठाम उभा राहिला.
दरम्यान त्यावेळी छगन भुजबळांनी मराठा समाजातील कार्यकर्त्यांचं सतत खच्चीकरण केलं असाही आरोप त्यावेळी राष्ट्रवादीतील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी केला होता. त्याचा राग मनात धरून मग त्यांनी शिवसेनेचे हेमंत गोडसे यांना पाठिंबा दर्शवला आणि चक्क 15 वर्ष कॅबिनेट मंत्री राहिलेल्या छगन भुजबळांचा हेमंत गोडसे यांनी पराभव केला, तेही तब्बल 2 लाख मतांनी. तो भुजबळांचा आजवरचा सर्वात मोठा पराभव होता. दरम्यानच्या काळात त्यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचेही आरोप झाले होते. तसंच हेमंत गोडसेंना इतकं मताधिक्य मिळण्याचं आणखी एक कारण म्हणजे तेव्हा देशात मोदी लाटेचा प्रभाव होता आणि राज्यात मोदीच्या चेहऱ्यावर भाजप आणि शिवसेना एकत्र लढत होती, त्यामुळे गोडसेंचा विजय झाला. पुढे 2019ला सुद्धा त्यांनी राष्ट्रवादीचे समीर भुजबळ यांचा जवळपास 3 लाख मतांनी पराभव करून 2009 सालचा बदला घेतला. आता हा झाला आजवरचा इतिहास, पण 2024ची परिस्थिती अधिक गुंतागुंतीची आहे. मूळ शिवसेना आणि राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानंतर त्यांच्यापैकी प्रत्येकी एक एक गटानं भाजपासोबत जाऊन सत्ता स्थापन केल्यापासून नाशिकमधलं लोकल लेवलचं राजकारणसुद्धा बदललंय. आधी ओबीसीच्या मुद्द्यावर छगन भुजबळ तिथं स्ट्रॉंग असल्याचं बोललं जात होतं, पण आता त्यांनी मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेमुळं मराठा समाज त्यांच्या विरोधात गेलाय. तसंच जो मूळ सामान्य शिवसैनिक मतदार होता तो सुद्धा खासदार हेमंत गोडसे यांच्या शिंदे गटात जाण्यामुळं नाराज असल्याचं बोललं जाते. त्यामुळे यंदा नाशिक लोकसभेची निवडणूक अटीतटीची होणार अशा स्वरूपाचं एकूण चित्र आहे. 2019 साली शिवसेनेतून इच्छुक उमेदवार असलेले विजय करंजकर यांनी हेमंत गोडसेंचं काम केलं होतं, पण आता स्वतः विजय करंजकरच हे हेमंत गोडसेंच्या विरोधात शड्डू ठोकून उभे राहतील अशी परिस्थिती आहे. दरम्यान भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट यांच्या महायुतीत नेमकी नाशिकची जागा कोणाला मिळणार यावरही रस्सीखेच चालू असल्याचं कळतंय. आता हे झालं महायुतीबद्दल, पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीत देखील ठाकरे गट आणि शरद पवार गटात नाशिकच्या जागेवर दावा करणं सुरू आहे. नाशिकमध्ये शरद पवार गटाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवाराची चाचपणी सुद्धा सुरू झाल्याचं कळतंय. काही जणांनी मराठा विद्या शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या नावावर शरद पवार गटाकडून शिक्कामोर्तब होण्याची शक्यता बोलून दाखवली आहे. कारण नितीन ठाकरे यांची शिक्षण प्रसारक संस्थेमुळं त्यांची जिल्ह्यातील प्रतिमा खूप चांगली आहे, पण अजूनही शरद पवार गटाकडून तशी कोणतीच अधिकृत माहिती तिथे पुढे आलेली नाहीये. दरम्यान आता आपण नाशिक लोकसभेतील विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर तिथं 6 पैकी एकूण 3 ठिकाणी भाजप, 2 ठिकाणी अजित पवार गट आणि एका ठिकाणी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. स्थानिक संस्थांच्या दृष्टीनं पाहिलं तर नाशिक महानगरपालिका ही भाजपाच्या ताब्यात आहे, त्यामुळे भाजपसुद्धा नाशिकच्या जागेसाठी आग्रह राहू शकते असं बोललं जातंय. मोदींचा नाशिक दौरासुद्धा त्याचाच भाग नाही ना अशी चर्चा आता नाशकात रंगते. आमदार राहुल ढिकले आणि माजी महापौर दशरथ पाटील हे सध्या भाजपकडून नाशिकमध्ये लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत असं बोललं जाते. खरं तर 2004च्या लोकसभा निवडणुकीत फक्त 7,000 मतांनी दशरथ पाटील यांचा पराभव झाला होता. आता आपण एक एक करून नाशिक लोकसभा मतदारसंघातील विधानसभांचा आढावा घेऊयात. तर पहिला विधानसभा मतदारसंघ इगतपुरी. इगतपुरी हा मतदारसंघ 1967 पासून शेड्यूल ट्राईबसाठी राखीव असून 9 वेळेस त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार विजय झालाय आणि सध्याही तिथं हिरामन भिका खोसकर हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत.
खोसकर यांच्या रूपानं नाशिक लोकसभा मतदारसंघात एकमेव काँग्रेसचा आमदार आहे. त्यांनी 2019ला शिवसेनेच्या निर्मला गावित यांना हरवलं होतं. खरं तर गावित त्याआधी 2 वेळा काँग्रेसच्या तिकिटावर तिथून आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. पण 2019ला ऐनवेळी त्यांनी पंजा सोडून धनुष्यबाण हाती घेतला. पण तो निर्णय त्यांच्यावर उलटला आणि काँग्रेसच्या खोसकरांनी त्यांना पराभवाची धूळ चाटली. आता खरं तर हिरामण खोसकर हे काँग्रेसमध्ये असल्यामुळं ते लोकसभेला महाविकास आघाडीच्या उमेदवाराला ताकद पुरवतील असं वर्करनी मानलं तरी मागच्या काही काळापासून त्यांचा अजित पवार गटाकडे ओढा वाढलाय असं दिसून आलंय. त्यामुळे लोकसभेच्या दृष्टीनं सध्या त्यांची भूमिका काय असणार, आगामी काळात ते काँग्रेसमध्ये राहूनच निवडणूक लढवणार की अजितदादा गटात उडी मारणार याबद्दल दबक्या आवाजात चर्चा सुरू आहेत. दरम्यान हिंदू ठाकूर समाजाचे 2 माजी आमदार काशीनाथ मेंगल व पांडुरंग गांगळ यांनी शिंदे गटात उडी घेतल्यामुळं ती गोष्ट खासदार हेमंत गोडसे यांच्या पथ्यावर पडू शकते. तर निर्मला गावित यांच्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला तिथं फायदा होईल असं सांगितलं जातंय. दुसरा मतदारसंघ आहे सिन्नर. तिथं गेली 20 वर्ष माणिकराव कोकाटे इथले आमदार म्हणून निवडून येत आहेत. अपवाद 2014 सालचा त्यांचा पराभव. शिवसेनेच्या राजाभाऊ वाजेंनी त्यांना 2014ला पराभूत केलं होतं. पण 2019ला माणिकराव कोकाटे यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवून पुन्हा एकदा तो मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे हे दाखवून दिले. पण सध्या कोकाटे अजितदादा गटात असल्यामुळं लोकसभेला ते एकतर अजितदादा गटाच्या समीर भुजबळांना किंवा मग महायुतीच्या कुठल्याही उमेदवाराला ताकद पुरवतील असं सांगण्यात येते. काही जण तर असंही म्हणतायत की स्वतः माणिकराव कोकाटे हेच अजितदादा गटाकडून खासदारकीचे उमेदवार असतील. जर माणिकराव कोकाटे स्वतः लोकसभेच्या रिंगणात उतरणार असतील तर मग कोकाटे हेमंत गोडसेंना किंवा समीर भुजबळांना कितपत मदत करतील याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. दरम्यान तिथं माजी आमदार राजाभाऊ वाजे हे सुद्धा ठाकरे गटासाठी जनसंपर्क वाढवण्याचं काम करतायत. तिसरा आहे देवळाली विधानसभा मतदारसंघ. तो मतदारसंघ 2019च्या आधी जवळपास 25 वर्षे शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला होता. पण 2019ला राष्ट्रवादीच्या सरोज अहिरे यांनी तिथून विजय मिळवला. राष्ट्रवादीतील फुटीनंतर सुरुवातीला अहिरे यांची भूमिका संभ्रमात होती. त्यांनी राष्ट्रवादीची 2 शकलं झाल्यानंतर ना अजितदादा गटाला समर्थन दर्शवलं होतं ना शरद पवार गटाला. पण नंतर त्यांनी अजितदादांची साथ देण्याचं ठरवलं. त्यामुळे या लोकसभेला त्या महायुतीला पाठबळ देतील हे निश्चित आहे. परिणामी समीर भुजबळ किंवा हेमंत गोडसे जो कोणी इथून महायुतीचा उमेदवार असेल त्यांच्या पाठीमागे अहिरे आपली ताकद उभी करू शकतील. पण दुसऱ्या बाजूला त्यांचे विरोधक विजय करंजकर हे मात्र ठाकरे गटात असून ते लोकसभेसाठी ठाकरेंच्या आणि पर्यायानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला इथून ताकद पुरवतील असं दिसतंय. पुढचा म्हणजे चौथा विधानसभा मतदारसंघ आहे nashik पश्चिम. 2009ला या मतदारसंघाची निर्मिती झाली. त्यावेळी मनसेचे नितीन भोसले तिथून भरघोस मतांनी निवडून आले होते. पण नंतर भाजपानं त्या मतदारसंघात आपला दबदबा निर्माण केला. सध्या सीमा हिरे या तिथून विद्यमान आमदार आहेत. त्या 2014 आणि 2019 अशा दोन्ही वेळेस तिथून निवडून आल्या आहेत. 2014ला त्यांनी शिवसेनेच्या सुधाकर बडगुजर तर 2019ला राष्ट्रवादीच्या अपूर्व हिरे यांचा त्यांनी पराभव केला होता.
हा मतदारसंघ संपूर्ण शहरी मतदारसंघ असल्यामुळं भाजप तिथं स्ट्रॉंग आहे. सीमा हिरे महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देतील यात काही शंका नाही. यामुळे खासदार गोडसेंना त्यांचा फायदा होऊ शकतो असं बोललं जातंय. पण सीमा हिरेंचे प्रतिस्पर्धी अपूर्व हिरे व सुधाकर बडगुजर आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आहेत. त्यामुळे ठाकरे गटही तिथं स्ट्रॉंग आहे. त्यामुळे येत्या लोकसभेत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जर त्यांनी ताकद पुरवली तर गोडसेंसाठी ती बाब नक्कीच घातक ठरू शकते. पुढचा पाचवा मतदारसंघ आहे nashik मध्य. पूर्वीचा nashik शहर असा एक मतदारसंघ होता. त्यानंतर 2009ला मतदारसंघ पुनर्रचनेत हा nashik मध्य विधानसभा मतदारसंघ तयार केला गेला. 2009 साली तिथं मनसेचे वसंत गीते निवडून आले होते. पण 2014 आणि 2019ला मोदी लाटेचा फायदा उचलून देवयानी फरांदे यांनी तिथं त्यांची पकड मजबूत केली आणि दोन्ही वेळा विजय भाजपाकडे खेचून आणला. भाजपाचा स्ट्रॉंग वोटर असणारा मतदारसंघ म्हणून nashik मध्य विधानसभा मतदारसंघाची ओळख आहे. त्यामुळे लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवारालाच तिथून ताकद पुरवली जाणार हे नक्की. तो मतदारसंघ हेमंत गोडसेंसाठी पोषक असून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तिथं टाचा घासाव्या लागणार असं दिसतंय. आता सर्वात शेवटचा मतदारसंघ आहे nashik पूर्व. 2009ला निर्मिती झाल्यानंतर तिथं सुद्धा मनसेचा उमेदवार निवडून आला होता. मात्र पुढे 2014 आणि 2019ला भाजपानं तो गड राखला. सध्या भाजपाचे राहुल ढिकले हे तिथे विद्यमान आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपासाठी हा मतदारसंघ लीड देणारा ठरेल असं अनेकांना वाटतंय. पण तरीही मराठा विद्या शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेची ताकद त्या मतदारसंघात मोठी आहे. त्यामुळे शरद पवार गटाकडून जर तिथं नितीन ठाकरे यांची लोकसभेला वर्णी लागली तर नक्कीच तिथं मतांचं विभाजन होऊन सामना अधिक रंगतदार होऊ शकतो. दरम्यान आमदार राहुल ढिकले हे स्वाभाविक महायुती म्हणून हेमंत गोडसेंना ताकद पुरवतील, पण महाविकास आघाडीसुद्धा तिथं टफ फाईट देऊ शकते असं बोललं जातंय. पण आता येणारा काळच ठरवेल की तिथं महायुती किंवा महाविकास आघाडीकडून नेमकी कोणत्या पक्षाला आणि उमेदवाराला nashik लोकसभेची उमेदवारी मिळणार. या मतदारसंघात chagan bhujbal आणि एकूणच भुजबळ कुटुंबाचा रोलही महत्त्वाचा ठरणार आहे. भुजबळांनी ज्या प्रकारे मराठा समाजाला अंगावर घेतलं हे बघता त्यांच्या घरात उमेदवारी देणं महायुतीला परवडणार आहे का हे पाहावं लागेल. सोबतच महायुती असली तरी विरोधक असलेल्या गोडसेंनाच परत उमेदवारी मिळाली तर भुजबळ इथं काय भूमिका घेतायत किंवा मग भुजबळांना संधी मिळाली तर गोडसे इथं काय भूमिका घेतायत हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. या फटीचा फायदा निश्चितपणे इथं शरद पवार घेऊ शकतील. त्यासोबतच कांदा प्रश्नावर केंद्राची भूमिका आणि मराठा, ओबीसी अशी जातीय गणितही नाशकात येत्या काळात महत्त्वाची ठरणार आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतंय, नाशिकमध्ये महायुतीचा खासदार होईल का महाविकास आघाडीचा? हेमंत गोडसे विजयाची हॅट्रिक साजरी करणार की समीर भुजबळ त्यांच्या तोंडचा घास पळवणार? हेमंत गोडसे, समीर भुजबळ, नितीन ठाकरे, माणिकराव कोकाटे, विजय करंजकर की chagan bhujbal, कोण होईल नाशिकचा पुढचा खासदार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.